नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर ती चाल आवडली, गाजली वाजली म्हणून मी एक तशा चालीची गवळण लिहिलेली आहे, तर ती शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. गवळणीचं नाव आहे तुला अंगाई गाते, तर ऐका.
पाळण्यात घालून तुला झोका मी देते, पाळण्यात घालून तुला झोका मी देते, झोका मी देते कृष्णा अंगाई गाते, झोका मी देते कृष्णा अंगाई गाते. लोण्याचा गोळा वर साखर घालते, लोण्याचा गोळा वर साखर घालते, साखर घालते कृष्णा हातान भरवते, साखर घालते कृष्णा हातान भरवते. पाळण्यात घालून तुला झोका मी देते, पाळण्यात घालून तुला झोका मी देते, झोका मी देते कृष्णा अंगाई गाते, झोका मी देते कृष्णा अंगाई गाते. आकाशाचा चंद्र तुला आणून देते, आकाशाचा चंद्र तुला आणून देते, आणून देते कृष्णा चेंडू बनवते, आणून देते कृष्णा चेंडू बनवते. पाळण्यात घालून तुला झोका मी देते, पाळण्यात घालून तुला झोका मी देते, झोका मी देते कृष्णा अंगाई गाते, झोका मी देते कृष्णा अंगाई गाते. रात्र झाली आता बागुल बुवा येते, रात्र झाली आता बागुल बुवा येते, बागुल बुवा येते कृष्णा भीती धावते, येते कृष्णा भीती धावते.
बागुल बुवा
पाळण्यात घालून तुला झोका मी देते, पाळण्यात घालून तुला झोका मी देते, झोका मी देते कृष्णा अंगाई गाते, झोका मी देते कृष्णा अंगाई गाते. किती समजावू कृष्णा काना झोपते, किती समजावू कृष्णा काना झोपते, काना झोपते खांदी घेऊन थोपटते, काना झोपते खांदी घेऊन थोपटते.
पाळण्यात घालून तुला झोका मी देते. पाळण्यात घालून तुला झोका मी देते. झोका मी देते
कृष्णा अंगाई गाते.
झोका मी देते कृष्णा अंगाई गाते. झोका मी देते कृष्णा अंगाई गाते.
गोपाल कृष्ण भगवान की जय. शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.